जत तालुक्यातील वर्षीय चिमुकलेवर अत्याचार करून खून केल्याची पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार स्पष्ट झाले आहे संशयतेला तातडीने पोलिसांनी अटक केली आहे या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून सांगली शहरातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे आरोपीला कठोर शिक्षा व्हावी व फास्टॅग कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली जत तालुक्यामध्ये खर्जगिनी या गावामध्ये एक चार वर्षाच्या चुमडी मुलीवरती एक नराधामाने फाशी बलात्कार करून त्याचा खून केला के खून केलेला आहे ह्या प्रवृत्त्या दिवसेंदिवस वाढत आहेत या प्रवृत्तीचा तीव्र जितका निषेध करून तितका कमी आहे पण एक शोकाची आहे की गुन्ह्याची तीव्रता जात बघून जी ठरवली जाते ती कुठंतर प्रथा बंद झाली पाहिजे महिला मुले लहान मुले यांच्यावरती जे बलात्कार होतात त्यावेळेला सर्व समाजानं अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधामध्ये उभं राहणं फार गरजेचं आहे त्या अनुषंगाने आज आम्ही समस्त मुख्य समाज समितीतर्फे निवेदन दिलेलं आहे की या नरधामावरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर गुन्हा दाखल करू त्याला फाची शिक्षा व्हायची अशी तरतूद करण्याची आपण विनंती आज मान्य कलेक्टर साहेबांना केलेली आहे तर आम्ही प्रशासनाला बी आवाहन करतो की या नशेखोर प्रवृत्तीमुळे हे जे प्रकार घडत आहेत ते त्याच्यासाठी आग घालण्यासाठी हे नशेखोराच्या विरोधामध्ये तूर मोहीम पोलीस प्रशासनानं लागू करावी अशी त्यांना आम्ही नम्र विनंती करतो